नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले Maths Guru S. Amol या चॅनलमध्ये स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण स्वाध्याय 2.4 इथे अभ्यासणार आहोत. पुढील संख्या चढत्या भाजणी, भाजणी म्हणजे मांडणीत लिहा. पहा, 2014 साली परीक्षेत विचारलेला हा प्रश्न आहे. सुरुवातीला काही संख्या दिल्या त्या आपण लिहून घेऊ व्यवस्थित. पहा, प्रश्न पहिला आहे 98 230, त्यानंतर 980 23, 89 320, 980 32 अशा प्रकारे इथं संख्या दिल्या. चढत्या क्रमाने लिहायच्या. सर्वात लहान पहा 98 98 98 ही सर्वात लहान ही येईल, म्हणजे 89 320. ही कॅन्सल झाली. आता ह्यात चेक करा, 98 0 23 म्हणजे 98 0 23 येईल, नंतर 98 0 32 येईल आणि नंतर येईल 98 230. म्हणजे ऑप्शन क्रमांक चेक करा, 89 323 नंतर 98 0 23, म्हणजे ऑप्शन नंबर डी योग्य आहे इथं. ठीक आहे. पुढचा प्रश्न 8 व 8, 10 व 12 या तिन्ही संख्येने निःशेष भाग जाणारी मोठ्यात मोठी तीन अंकी संख्या कोणती? 8, 10, 12. हा असा प्रश्न कसा सोडायचा पहा. 8, 10, 12 लिहून घ्या. दुसरा प्रश्न आहे 8, 10 आणि 12. ठीक आहे. पहा, 8 दोन्ही भाग द्या, 2, 4, 5 आणि 6. त्यानंतर परत दोन्ही भाग जातोय, बे 2 4, 5ला 5, बे 3 6. ठीक आहे. आता पहा काय विचारलं प्रश्न, मोठी तीन अंकी संख्या कोणती? ओके, यांचा गुणाकार करूया. 5 त्रिक 15, 15 दोन्ही 30, 30 दोन्ही 60, 60 दोन्ही 120. तर ऑप्शनमध्ये 120 आहे का चेक करा, नसवे काढला नाही. 120च्या पटीत संख्या पहा, 120च्या काय पटीत, 12 1 12, 12 2 24, नाही 12 3 36, 12 4 8, 12 5 60, 12 6 72, 12 30, 12 8 96, म्हणजे 960 आहे. म्हणजे याचाच अर्थ 960 काय तर इथे उत्तर आहे ऑप्शन नंबर सी. 120च्या पटीत, 120ची पट कळत नसेल, हे शून्य थोडासा नाही असं समजा, 12चा पाडा म्हणा, तेव्हा तुम्हाला इथे उत्तर येईल. त्यानंतर पहा तिसरा प्रश्न, 89 गुणिले 15 प्लस 11 गुणिले 15 मायनस 500 सोडवून मिळणारे उत्तर किती? ठीक आहे, याचा गुणाकार करा.
89 गुणिले 15 प्लस 11 गुणिले 15 मायनस 500. ठीक आहे. इथे 15, इथे 15, दोन्ही 15बद्दल कॉमन काढू आपण. 15 ब्रॅकेटमध्ये लिहा 89 प्लस 11 मायनस 500. 15ला 15 तसेच लिहिले. हे एक ह्यांची बेरीज केली किती येते? 100 येते. 15 गुणिले 100 मायनस 500. 15 एक 15 म्हणजे 1500 मायनस 500. 1500 500 केलं उत्तर येते 1000. आणि ऑप्शन नंबर हे आहे सी. त्यानंतर प्रश्न चौथा पहा. 1,30,429ला 13ने भागल्यावर याचे उत्तर काय येतं पहा. 1,30,400 130,429ला भाग द्यायचा. किती द्यायचा तर 13ने. 13 एक 13, 13 एक 13. ठीक आहे. त्यानंतर शून्य भाग जात, शून्य दिलं, अजून भाग जात नाही, शून्यचा भाग जातो. 100 आहे कुठे? ऑप्शन नंबर फक्त एकाच ठिकाणी आहे, म्हणजे ऑप्शन नंबर ए बरोबर आहे. ठीक आहे. हे नंतर 13 त्रिक 39, 3 13 त्रिक 39, म्हणजे ऑप्शन नंबर ए. त्यानंतर पुढचा प्रश्न पाचवा. मोटारीच्या एका पार्किंगमध्ये 14 रांगा आहेत. एक मोटरीचे पार्किंग आहे, त्यात किती रांगा आहेत तर 14 रांगा दिलेल्या आहेत. ठीक आहे. आणि प्रत्येक रांगेत गाड्या उभा करण्यासाठी 420 जागा आहेत. तर पार्किंगमध्ये गाड्या उभ्या करण्याची एकूण किती जागा आहेत? पहा, 14 रांग आहेत. ठीक आहे, 14 रांग. आणि एका रांगेत किती सांगितलं तर 14 रांग. मोठ्या एका परी 14 रांग, एका रांगेत उभ्या करण्यासाठी 420 गाड्या आहेत. एका रांगेत 420, म्हणजे याचाच अर्थ 420 गुणिले किती करायचं तर 14. यांचा गुणाकार केला तर तो 5880. म्हणजे ऑप्शन नंबर 5880, ऑप्शन नंबर बी इथं योग्य उत्तर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा. एका शाळेत 704 डेस्क 22 वर्गात ठेवायचे आहेत. जर प्रत्येक वर्गात ठेवण्याची डेस्कची संख्या सारखीच असेल तर क्रमवार प्रत्येक वर्गात किती डेस्क ठेवले जातील? याला भागाकार करायचे तर 704 भागिले 22. 100 प्रश्न. 704 टेबल इतके म्हणजे डेस्क म्हणा, भागिले किती 22. 22 पण 44 22 त्रिक 66, हा 4 4 22 दोन्ही 44, 32 उत्तर पाहिजे. ऑप्शन नंबर इथे ए उत्तर बरोबर आहे. त्यानंतर पहा सातवा प्रश्न, एका संख्येमधून तिच्या अंकांची बेरीज वजा केली त्यातून मिळणाऱ्या संख्येला नेहमी भाग जाऊ शकतो. 2018 आणि 2022ला प्रश्न विचारला आहे. सातवा, समजा एका संख्येवर तिच्या अंकाची बेरीज, समजा एक संख्या आहे 1 2 3, ठीक आहे, यांची बेरीज करा 1 2 3, हे आपण अंदाज संख्या घेतली 1 2 3, यांची बेरीज येते एकूण 6. ठीक आहे, काय सांगितलंय, मिळणारी संख्या नेहमी एका संख्येमध्ये तिच्या अंकाची बेरीज वजा केली, म्हणजे 123 मधून जर आपण 6 वजा केले, 123 मायनस 6, उत्तर आलं 117. 117 आलं. 117ला पहा, यापैकी ऑप्शन नंबर डी ने भाग जातो, 117 भागिले 9 म्हणजे 9ने भाग जातो. ऑप्शन नंबर इथे डी योग्य उत्तर आहे. पहा, अशा प्रकारे आपण 2.4 पण इथे सॉल्व्ह केला आहे. यानंतर 2.5 आपण इथे अभ्यास.